प्रमुख पाहुणे उद्योजक Ashok Khade यांना विनंती करते की आपलं मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय व्यासपीठ, सत्कार मूर्ती, कोल्हे फॅमिली, डॉक्टर रमेश, माजी महापौर मुरलीधरन, समोर बसलेले सर्व माईचे फॅमिली मेंबर्स, मला वेळेचं भान आहे कारण मला मुंबईला मला मुंबईला जायचं आहे <laughs> आणि शेवटची पाच पाच सहा मिनटं माझ्याकडे मिळालेत. खरं म्हणजे ह्याच व्यासपीठावर मला वर्ष आठवत नाही, पण मला एक बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड मिळाला होता पुण्यामध्ये, हेच व्यासपीठ. रघुनाथ माशेलकर त्यावेळेला प्रमुख पाहुणे होते आणि त्याचा अवॉर्ड होता एक लाख रुपये, बिझनेस एक्सलन्स अवॉर्ड. मी म्हणलं हे पैसे घाटावरून खाली घेऊन जाण्यापेक्षा हे घाटाच्या वरच राहिलेले बरे आहेत, म्हणून मी माईला घेऊन आलो तिच्या घरातून, गाडीत घातली आणि तिला म्हटलं माई चल माझ्याबरोबर तू. ती म्हणली अरे कुठं जायचं, काय करायचं, कुठे घेऊन चालायचं? तू म्हटलं फक्त ना त्या आपल्याला समारंभाला जायचं आहे. म्हटलं तू चल. मी मा व्यासपीठावरती खाली. त्यानंतर मला एक लाख रुपये देण्यात आले, माझा सत्कार झाला. मी ज्यांनी मला जे एक लाख रुपये दिले त्यांना मी सांगितलं की तुमची मी विनंती आणि तुमची प परमिशन घेतो, ह्यामध्ये अजून एक पंचवीस हजार टाकतो आणि हे पैसे घाटाच्या खाली उतरवत नाही, हे पैसे घाटाच्या वरच असू द्या आणि ते मायला असू द्या, म्हणून मी ते एक लाख पंचवीस हजारना त्या मायला दिले. माझी माई तेव्हापासून बरं का माझ्या आईसारखी झाली, माझी माई तेव्हापासून माझ्या आईसारखी झाली आणि आईबरोबर ना एक माई जगावी म्हणून माझ्यासारखा उद्योगपती निर्माण झाला. आणि मी माईच्या मागे ना मग काय विचारायची सोय नाही. मग बरेच असे प्रसंग आले, ती माझ्या गावाकडे आली, ती माझ्या सांगलीला आली. माझा लहान भाऊ आता या महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मिनिस्टर आहे, सुरेश भाऊ खाडे त्याचं नाव आहे, कामगार मंत्री आहे तो. तो गेल्या वेळेला समाज कल्याण मंत्री होता. जेव्हा ती घरी आली तेव्हा माझी आई पण सत्त्याण्णव वर्षाची आहे. सत्त्याण्णव वर्षाच्या आईसमोर बसल्यानंतर आम्ही तिघे भाऊ, माझं नाव अशोक, माझ्या मोठ्या भावाचं नाव दत्ता आणि लहान भावाचं नाव सुरेश, असे ह्या दत्ता अशोक सुरेशच्या नावानं माझी एक दास ऑफशोर नावाची कंपनी आहे आणि ह्या सगळ्या कंपनीच्या अंदर ना आम्ही सगळी कामं करत असतो. हे सगळं होत असताना सुरेश आमच्यामध्ये थोडासा नॉटी बॉय आहे, माझ्या तिघामध्ये ना आमच्या फार नॉटी आहे आणि मी जरा थोडासा आळंदी पंढरपूर करणारा वारकरी आहे. माझे मोठे बंधू स्थितप्रज्ञ आहेत एकदम अगदी, फक्त ते कर्माला जाणतात, म्हणजे भक्ती नमस्कार, देवळ बांधतील पण देवळातल्या देवाला नमस्कार करणार नाहीत, असे माझे मोठे बंधू. माझ्या आईच्या समोर जेव्हा वाटण्या झाल्या माईबरोबर, माई म्हणाली हे बारकं कार्ट आहे ना, हे तुझ्या वाट्याला घे, हे मधलं कार्ट आहे ना ते माझ्या वाट्याला दे, आणि हे मोठं कार्ट आहे ना हे देवाला सोडून दे. माझी आई म्हणली हे कसल्या वाटण्या करते माई, काय खरं नाही. घरामध्ये एवढ्या जोरात अशी बोलायची. कधी तर मुंबईला आल्यानंतर ना माझ्या मिसेसला फोन करून सांगायची की जयश्री तुझ्याबरोबर जे वादळ आहे ना ते वादळ मात्र ना तू इतकं सांभाळ व्यवस्थित की प्रमाणाच्या बाहेर सांभाळ व्यवस्थित. हे गरुडाचं पिल्लू आहे, एकदा उंच उडालं आणि उंच उडाल्यानंतर ना ते खाली आलं, फक्त ते फाटलेल्या साड्या आणि फाटलेले धोत्रं बघून खाली आलं, नाहीतर हे महाराष्ट्रात एकमेव गरुडाचं पिल्लू माझ्या वाट्याला आले. तर म्हणजे माईने ना हजार लाखो लोकांवर प्रेम केले, लाखो लोकांवर प्रेम केले. मी त्यातला कदाचित ना शेवटचा लाखामधला जो शेवटचा असेल ना, शेवटचा मी असेल. माझा नंबर पहिला नव्हता, माझा नंबर दुसरा नव्हता, शंभरात नव्हता, पाचशेत नव्हता, सहाशेत नव्हता, हजार नऊशेत नव्हता. तो करत नाईन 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 nine त्याच्यामध्ये माझा नंबर कदाचित असेल तो. माई ज्यावेळा माझ्याशी निगडीत झाली, मी तिला घेऊन आलो, बघितलं ती गाडी तिची होती, त्या गाडीमध्ये तिची बसण्याची व्यवस्था नव्हती. माई म्हणाली, आबा मला गाडी बरोबर नाही रे, ही गाडी कुठे कुठे बंद पडते आणि मग माझा सगळा विस्कोट होतो, मी भाषण केल्याशिवाय मला राशन मिळत नाही आणि हे पोराशनी जगवायचं कसं रे. म्हटलं माई तुला कुठली गाडी आवडते? ती म्हणली मला फॉर्च्यून आवडते. मला माहीत नव्हती फॉर्च्यून गाडी कसली आहे, त्या फॉर्च्यून गाडीची किंमत किती आहे ती मला माहीत नव्हती. आणि मी त्या मायला म्हणालो, माई तुला मी आठ आठ दहा दिवसात चौदा नोव्हेंबरला तुझ्या वाढदिवसा दिवशी ती गाडी घेऊन देतो. माई म्हणाली माई म्हणाली पोरगा आहे का का आहे काय बोलते काय, त्या गाडीची किंमत? माईला म्हणलं मला किंमत माहीत नाही आहे, काय माहीत नाही, पण ती फॉर्च्यून गाडी गाडी असेल म्हणलं दहा लाख वीस लाख काय असेल ते असेल. म्हणलं मी तुला चौदा नोव्हेंबरला तुझ्या वाढदिवसा दिवशी गाडी तुझ्या दारात आणून उभा करतो. माई म्हणली वा रे पट्ट्या, आण म्हणली गाड्या घरात. मी खरं सांगतो तुम्हाला, तेवढ्या एवढ्या वर्षाभरामध्ये पांढरं शर्ट शिवलं नाही, बनियन घेतलं नाही, जांग्या घेतल्या नाहीत, चपातीला तेल लावलं नाही, बायकोला साडी घेतली नाही. आणि तिला म्हणलं जर आपल्याला दान करायचं असेल ना जयू, माझ्या बायकोचं नाव, म्हणलं आपल्याला ना ही गाडी घेऊन द्यायचीच द्यायची. चौदा नोव्हेंबरला गाडी बुक केली. डी एस केमध्ये तिचा नंबर मिळाला झाला आहे. मी आर आर पाटलांना फोन केला, म्हणलं आबा असं असं आहे आणि त्याला चौदाच नंबर पाहिजे, म्हणलं दुसरा नंबरच नाही पाहिजे. मग काय बोलतोय, कोणाकडे बोलतोय? म्हणलं मायसाठी बोलतोय आणि ही गाडी डी एस केमधून मिळाली, आता ती निघेल म्हणलं, तिला फक्त नंबर तेवढा द्या चौदा. आबाने फोन केला, चौदा नंबर मिळाला. मग गाडी घरात घेऊन आलो. घरात घेऊन आलं तर ना डी वाय पाटील माझ्या ओळखीचे डी वाय पाटीलला म्हणलं सर असं असं आहे, म्हणलं ही गाडी पुण्यापासून सासवडला घेऊन जायची आहे. तर म्हणलं ह्या ते राज्यपाल होते त्यावेळेला आणि त्यांचं बॉय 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 सगळं आजूबाजूला होतं. त्याला म्हणलं तुमचं बॉय बॉय पुढे आणि आमची गाडी मागे, माई इकडं बाजूला, तुम्ही ड्रायव्हर आणि मी मागच्या सीटवर. मला म्हटलं राज्यपालाला कसं बोलायचं असं, पण मी बोललो धाडसानं, म्हटलं तुम्ही गाडी चालवणार का दादा? ते म्हणले हो चालवतो, चला. बा आले दादा आले, गाडीत बसले, इथून ड्रायव्हिंग चालू झालं, त्यांचं बॉय बॉय पुढे, मी आणि माय. मायला म्हटलं आयुष्यातला मोठा क्षण तुझा हाच आहे आता, राज्यपाल तुझी गाडी चालवतो आणि तू बाजूला बसलेस आणि मी तुझ्या मागे बसलो. अरे वा म्हणले वा, ही गाडी काय कशाचं काय. पण मला म्हणले आबा तुझं त्या गाडीवर नाव लिही रे. म्हटलं मी तुला खरं सांगू, मी आईला विचारलं, आई म्हटलं असं असं मी गाडी दिला मायला, तो पण माझ्या माई माझ्या घरामध्ये सगळ्यांना ओळखीची झाली होती. म्हटलं अशी अशी गाडी दिली आणि ती म्हणते की नाव लिही. माझी आई जरा आळंदी पंढरपूरची आणि पांडुरंगाची फार भक्त आहे, ती मला काय म्हणाली, आबा खरं सांगू तुला, दान करायचं असेल ना तर ते ना हाताच्या तळव्यावरती लिहायचं नाही, कागदाच्या तुकड्यावरती लिहायचं नाही, ते फक्त ना पायावरती लिहायचं, की जेणेकरून ना ते मातेला माहीत पडावं, जातीला कधीसुद्धा माहीत पडून देऊ नको. तुला कुठे लिहायचं तिथं नाव लिह. मायला मी फोन केला, माय म्हणलं असं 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 सुप्रीम कोर्ट म्हणलं असं बोलते, काय करायचं आहे? अरे म्हणले कुठल्या ज्ञानेश्वरीमध्ये ही वाक्य सांगितलं रे दानाची? म्हणजे ही माझ्या आईने मला सांगितलं वाक्य दानाची. एवढी रडायला लागली, एवढी रडायला लागली, काय सांगू तुम्हाला. आबा म्हणले कसली दानाची वाक्य तू बोलतोयस की ते मातीला माहीत असावं, जातीला माहीत नाही, आणि ते कागदावर लिहू नको. गाडीची किंमत त्यावेळेला काय तर दहा वर्ष झाली असेल, ती पंचवीस लाख रुपये होती त्या गाडीची किंमत, पंचवीस लाख रुपये होती ती, एकाच वेळेला पंचवीस लाख रुपये दिले आणि ती गाडी मिळाली होती. म्हणजे काहीतरी लिहिले रे, तुम्हाला खोटं वाटेल, ह्या फोटोमध्ये जे वाक्य आहेत ना, दुःखापर्यंत येते ती आई आणि वेदना पदरात घेते ती माई, ही वाक्य आहेत ना, ही माझी आहेत, ही वाक्य माझी आहेत. आणि ह्या वाक्यामध्ये तिला म्हटलं माई मागे एवढे दोन वाक्य लिहि की जेणेकरून ना ही गाडी कोणाची आली एका सुपुत्राकडून, असं त्या वाक्य असं एका लिहिलं होतं त्या ह्याच्यामध्ये. आणि ही दोन वाक्य माझी म्हणले वा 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 वा, असं काय बोललास आबा, ही गाडी जिथं जिथं महाराष्ट्रात जाईल बरं का, त्या त्यावेळेला ही दोन वाक्य बोलतील की दुःखापर्यंत येते ती माई, दुःखापर्यंत येते ती आई आणि वेदना पदरात घेते ती माई. माई एवढी रडली ह्या वाक्यावर, एवढी रडली, आणि आम्ही दोघंच रडत होतो. आमचा फोनमध्ये टप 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 वाजत होता. आणि कधी मी तिच्याबरोबर जेवायला गेलो, खरं सांगतो तुम्हाला, एकच ताट असायचं, झुणकामध्ये असायचा, तिकडं तिची अर्धी भाकरी, माझी इकडं अर्धी भाकरी, एकच ताट असायचं. एकाच ताटामध्ये आम्ही दोघं जेवायचो. ह्या एकाच ताटामध्ये जेवताना बरं का, तिनं हात धुतला की मी हात धुवायचा. मी माझा रुमाल कधीच नाही काढला, कधीच नाही रुमाल काढला. मी आत्तापर्यंत जेव्हापर्यंत तिच्याबरोबर जेवलो, तिच्या पदरालाच हात पुसून मी गाडीत बसलो. आणि हा तिचा पदर ना माझ्यासाठी फार पवित्र होता. हा तिचा पवर पदर माझ्यासाठी फार फार पवित्र होता. ती लंडनला गेली तेव्हा मी तिला फोनवर सांगायचो, माई लुगडं कुठं तर बाल्कनीत वाळत घालशील आणि त्याचं लपडा होऊन बसेल, कोणी तर पाच कोटी दहा कोटीला तुझं लुगडं विकेल, तू वाळत घालू नको गॅलरी बाल्कनीमध्ये.
ती घाबरायची एकदम. मला आता म्हणायची, अरे आबा मला तुझ्या भाषणामुळं ना, तुझ्या बोलण्यामुळं ते लुगडं ना झटकून घालायची. म्हणजे जाताना चार पाच साड्या घेऊन जा आणि धुवायच्याच नाहीत. लंडनवरनं परत येताना, अमेरिकेहून परत येताना सगळ्या तडा त्याच्याच घेऊन यायच्याच. अमेरिकेचं पाणी लावू नको, लंडनचं पाणी लागलं, पुण्याचंच पाणी लागलं पाहिजे त्याला. तशीच ते ऐकायची. जोक अफाट असायचा. ज्यावेळेला ते हॉस्पिटलला पहिल्याला होते, तुम्हाला खोटं वाटेल की ते माने डॉक्टर होते, ते म्हणाले मला ऑपरेशन थिएटरला घेऊन जाण्याच्या अगोदर माझा आबा येणार आहे. माने म्हणाले कोण तुझा आबा आहे, काय समजतच नाही, मी एवढं आठ दिवस मरतोय तुझ्यासाठी, रात्रंदिवस एकदम मध्ये गा घराकडे गेलो नाही, काय नाही, सलाईन लावून इथंच बसलोय. ती म्हटली नाही नाही जरा आबा येऊ द्या मग तुम्ही मला ऑपरेशन थिएटरला घेऊन जावा. ममता पण त्यावेळेला तिथेच होती. आणि मी गेलो, त्यांनी आबा म्हणून मला बघितलं. खरं म्हणजे मला म्हणले हात जोडून माझा हात धरला, <clears throat> मला म्हणले आबा काय बरं वाट झालं तर. म्हणलं तुझं काय बरं वाट झालं तर आळंदी पंढरपूरची यात्रा बंद करतो, आणखी काय पाहिजे तुला? पांडुरंगाला सांगतो हे जमण्यासारखं नाही आहे, बरोबर आहे. आणि मधूनच जर तू काय एखाद्या कॉन्ट्रॅक्ट देत असेल त्याला तर म्हणलं ही आळंदी पंढरपूरची वारी तुझ्यासाठी बंद करून टाकेन. माई त्याच्यातून बाहेर आली, त्याच्यातून बाहेर आली आणि मला म्हणली आबा मी जर काय झालंच मागं पुढं, तिला गाठ उठली होती आणि गाठीमुळे तिला असं मनामध्ये होतं की ही कॅन्सरची गाठ आहे. पण म्हणलं माही तसं काय होणार नाही, तू बाहेर येशील म्हणलं, नाहीतर आळंदी पंढरपूर बंद करू. मग त्यानंतर ती आली, ती जर माझं एक राहिलेलं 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 हे आहे, मला ती म्हणायची माझा असा दंड धरशील असा तो दो आपण दोघं पांडुरंगाच्या समोर जाऊ, पांडुरंगाला आपण दोघं सांगू की बाबा हे वैभव नाटक नाट्य सम सगळं व्यवस्थित बघ आणि मग असं बाहेर येऊ. हा एकच प्रसंग तिच्यापासून माझ्यापासून दूर झाला. मी तिच्या आठवणीसाठी ना माझी आई सत्त्याण्णव वर्षाच्या, मी तिच्या दंडाला धरतो दर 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 वडत पंढरच्या पांडुरंगाकडे घेऊन जातो आणि माई त्यामध्ये बघतो. आणि हा असा प्रसंग होत असताना मी ज्यावेळा बाहेर येतो, शेवटचा प्रसंग झाला त्यावेळेला मला राजू खांडेकरांचा फोन आला ए बी पी माझ्यामधून की कन्फर्म केलं त्यांनी की आबा हे मी वा मला आबा म्हणतात, आबा हे मी ऐकतोय ते खरं आहे का? तर मला अगोदरच मेसेज मिळाला होता, खरं आहे म्हणाले. खरं म्हणजे तिच्या चौघाच्या खांद्यामध्ये माझा नंबर पहिला होता. मी एस पीला फोन केला, एस पी म्हणाले की कोरोनामुळे आबा तुम्ही इकडे येऊ नका, परिस्थिती फार आवाक्याच्या बाहेर आहे, हँडलच करू शकत नाही मी परिस्थिती, तर तुमच्यासारख्या एक व्ही आय पी माणसाने इकडे येऊन प प्रेमापोटी काय करू नका. मी आलो नाही. त्यानंतर मी भेटलो, परंतु ही आपल्याबरोबर राहिली, आपल्याबरोबर राहत राहणार, आपल्याबरोबर ती असणार आणि प्रत्येक ठिकाणी ममताला आशीर्वाद देत राहणार आणि जे ममत्व आहे ना आयुष्यभर पुढे होत जाणार. माझा लहान भाऊ ज्या वेळेला मागे सामाजिक कल्याण मंत्री होता त्यावेळेला मला वाटतं मी त्याला असं सांगितलं होतं सुरेशला की काही कर पण ना बाकीचं काय काम नाही झालं तरी सर हरकत नाही, माईच्या जेवढ्या संस्था आहेत ना त्यांना ना सगळ्यांचं सगळं गव्हर्नमेंट ॲडेड करून टाक. ह्या पट्ट्याने काय केलं, गव्हर्नमेंट ऑर्डर करण्यासाठी ऑफिसमधला एक माणूसच आणून बसवला तिथे.
जवळजवळ मला वाटतं ममता आपण चोवीस कंपन्या त्यावेळेला चोवीस कंपन्या केल्या आपण त्यावेळेला चोवीस इंची स्वतःची जी आहे ती सगळी केली. आता इथून पुढे ज्या वेळेला तिला मदत लागेल काय असेल तेव्हा मी अगदी काय म्हणतात त्याला बाजीप्रभू देशपांड्यासारखा उभा असेल. फक्त मला एवढंच माहीत असेल की ममता माझी गडावर गेली, जसे महाराज गडावर गेले ना तशी माझी ममता गडावर गेली. हे मात्र आम्ही सगळं अगदी एकरूप तुझ्याशी राहू. तू मात्र कधीसुद्धा काळजी करू नकोस. तुला जर काय प्रसंग वाटले आबा हे एकच नाव तुझ्या समोर असू दे, बाकी सर्व परिवार राहिलेले सर्व परिवार तुझ्याजवळ राहतील आणि तुला उदंड आयुष्य तसंच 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 शक्ती, तशीच भाषा सुंदर एकदम. आणि तो पुरस्कारासाठी निवडलेले त्यागमूर्ती एवढ्या सुंदर आहेत की त्यामध्ये ना ninety nine point nine nine point one पर्सेंटची पण इम्प्युरिटी नाही, इतकी सुंदर माणसं तू निवडलीस. असंच तुला वैभव, असंच तुला बळ प्राप्त व्हावं. आणि माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.